NEET U G दोन हजार वीस M B B S B D S करिता निवड झालेल्या विद्यार्थ्यांकरिता काही माहिती आपण संक्षिप्त स्वरूपात बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचा आता निवड झालेली आहे राऊंड वनकरिता किंवा यापुढेही राऊंड जेव्हा विद्यार्थ्यांची M B B S, B D S किंवा इतर courses B S L P असेल, B H M S असेल, बी ए B M S असेल, असे इतर ज्या बी यू एम एस असेल, असे इतर कोर्सेसकरिता जेव्हा निवड होती तर त्यावेळेस काय करायचे? सर्वात प्रथम आपले जे ओरिजिनल कागदपत्र असतील, आता ओरिजिनल कागदपत्र कोणते, तर त्याकरिता इन्फॉर्मेशन ब्राउचर महा C E T dot O R G या वेबसाईटवरती दिलेलं आहे. त्यावरनं आपण ते इन्फॉर्मेशन ब्राउचर डाउनलोड करून घ्यायचं. ऑलरेडी डाउनलोड असेल तर त्याच्यामध्ये कागदपत्रांची यादी पाहून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला कोणतं आरक्षण आहे त्याचं कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी, त्याला सी व्ही सी असं देखील म्हटलं जातं, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, शॉर्ट फॉर्ममध्ये सी व्ही सी. तर असे सर्व जे काही कागदपत्र आहे ते ओरिजिनल कागदपत्र घ्यायचे. शक्य असल्यास आपल्या घरी कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप जर असेल, स्कॅनर असेल तर त्या प्रत्येक कागदपत्राची स्कॅन करून पी डी एफ कॉपी ही तयार करायची, प्रत्येक कागदपत्राची वेगवेगळी, आणि त्याला नाव देऊन ठेवायचं काय, caste certificate, validity, non creamy layer, nationality, domicile, दहावीचं बारावीचा निकाल असेल किंवा सर्टिफिकेट असेल दहावी बारावीचं, आधार कार्ड असेल, फोटो असेल, असे जे महत्त्वाचे कागदपत्र आहे ते प्रत्येक कागदपत्र स्कॅन करायचं आणि त्या प्रत्येक कागदपत्राची स्कॅन करून पी डी एफ कॉपी तयार करायची. या झाल्या सॉफ्ट कॉपी तयार करण्याविषयी माहिती. त्याच्यानंतर प्रत्येक जे तुमचे ओरिजिनल कागदपत्र आहे त्याचा जो बंच असेल त्याचे किमान चार ते पाच बंचमध्ये झेरॉक्स करून ठेवायचे आणि सर्व जे झेरॉक्स प्रत असतील त्या अटेस्टेड करून घ्यायच्या आहे व्यवस्थित. आणि त्याचसोबत हे सर्व महत्त्वाची माहिती जी आहे ती अत्यंत गरजेची आहे विद्यार्थी आणि पालकांकरिता. त्याच्यानंतर तुमचं ज्या कॉलेजला सिलेक्शन होईल त्या कॉलेजला हे सर्व कागदपत्र घेऊन जायचे आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यापूर्वी आपण प्र प्रथम भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल असेल, दूरध्वनी असेल, टेलिफोन असेल याच्याद्वारे त्या कॉलेजला संपर्क करायचा आणि त्या कॉलेजचं जे पेमेंट आहे, पेमेंट कशा पद्धतीने जमा करायचं, डी डीच्या मार्फत जमा करायचं की त्या कॉलेजला बँक आहे एखादी त्या बँकेत डिपॉझिट करायचं, कॅशने डिपॉझिट करायचं की ऑनलाईन जमा करायचं, नेमकी कोणत्या कोणत्या मेथडने त्या कॉलेजला पेमेंट डिपॉझिट करण्याची कोणत्या कोणत्या मेथड आहे त्या स्वतः पहिला फोन करून विचारून घ्या आणि त्याच्यातील तुम्हाला जी सोपी मेथड वाटत असेल ती सोपी मेथड तुम्ही निवडायची आहे पेमेंट करण्याकरिता. आणि हे म अत्यंत महत्त्वाची पेमेंटची स्टेप झाली. त्याच्यानंतर पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जेव्हा तिथे कागदपत्र जमा करावे लागणार आहे तर कागदपत्र जमा करत असताना तुमच्याकडील ओरिजिनल सर्व कागदपत्र त्या ठिकाणी पडताळून पाहिले जातात आणि त्याच्या ज्या झेरॉक्सचे बंच आहे, काही ठिकाणी एक बंच घेतला जातो, काही कॉलेजला दोन बंच, तीन बंच, चार बंच असे, त्याच्यामुळे तुम्ही चार ते पाच बंच आहे झेरॉक्स कॉपीचे ते तयार करून ठेवा. जेवढे बंच मागितले जातील तेवढे बंच तुम्हाला तिथे देणं हे सोयीस्कर होईल. त्याचे सर्व अटेस्टेड कॉपी करून ठेवा, म्हणजे ऐन वेळेस तुमची तिथे कुठल्याही पद्धतीने धावपळ जी आहे ती होणार नाही. याच्यानंतर पैसे भरण्यानंतर अत्यंत काळजीपूर्वक जे काही चलन असेल त्याची पैसे भरल्याची फी रिसीट जी आहे ती कॉलेजमधून घ्यायला विसरू नका. आपलं नाव, विद्यार्थ्याचं नाव व्यवस्थित झालेलं आहे का ॲडमिशन पावतीवरती ते व्यवस्थित पाहून घ्या. कॅटेगरी व्यवस्थित त्या ठिकाणी कॉलेजने मेन्शन केलेले आहे का, सर्व कागदपत्रावरती जे काही हा सी ई टी सेल असेल, सी ई टी सेलकरिता अपलोड झालेले आहे का, प्रवेश कन्फर्म झालेला आहे का, याची खात्री करून घ्या. आणि त्याचसोबत मग तिथे राहायची सुविधा विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल असेल, रूम असेल, याची देखील व्यवस्था तुम्ही तिथे कॉलेजमध्ये पाहून घ्यायची आहे. राहण्यासोबत खाण्याची पण व्यवस्था मेस आहे की वैयक्तिक काही डबे आहे जेवणाचे, याची काळजीपूर्वक माहिती करून घ्यायची आणि आपल्या पाल्याला चांगलं हॉस्टेल आणि मेसची जी सुविधा आहे ती तिथे कोणती आहे त्यानुसार त्याचं तिथं पालनपोषण व्यवस्थित झालं पाहिजे. कारण हेच जर गोष्टी व्यवस्थित असतील तर शिकणं शिकत असताना कुठल्याही पद्धतीने आजार वगैरे इतर गोष्टी ज्या आहे ते उद्भवत नसतात. त्याच्यामुळे राहण्याची खाण्याची व्यवस्था ही व्यवस्थित झालेली आहे की नाही ते तिथे पाहून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या गोष्टी आता आपण बघितल्या त्या M B B S B D एसकरिता निवड झालेल्या विद्यार्थ्यांकरिता ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. तर विद्यार्थी आणि पालकांनी या पद्धतीने जर प्रवेश घेतला तर कुठल्याही पद्धतीने अडचण जी आहे ती होणार नाही. त्याचसोबत कुठल्याही पद्धतीने तुम्हाला जर काही डिफिकल्टी असेल, अडचणी असेल तर तुमचं निवड झालेल्या कॉलेजचा टेलिफोन नंबर इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये हा दिलेला आहे. इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये तुम्ही कॉलेजचं नाव सर्च केलं तरी देखील किंवा पूर्ण इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये देखील कॉलेजचं नाव आणि त्याच्यासमोर त्या कॉलेजचा टेलिफोन नंबर हा दिलेला असतो, ईमेल I D दिलेला असतो, कॉलेजची वेबसाईट दिलेली आहे. त्याच्यावरती वेबसाईटवरती गेल्यानंतर देखील त्या कॉलेजचे जे काही टीचर स्टाफ आहे त्याचा देखील तुम्हाला नंबर मिळू शकतो. कॉन्टॅक्टसमध्ये गेल्यानंतर कॉलेजचा देखील नंबर जो आहे कॉलेजच्या वेबसाईटवरून मिळू शकतो आणि त्या ठिकाणी जे काही टेलिफोन नंबर असतील त्यांना संपर्क करून प्रवेशासंदर्भातील सर्व माहिती स्वतः फोन करून तुम्ही विचारून घ्यायची. कोणाच्याही भरोशावरती राहू नका, कारण प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने माहिती देत असतो. त्याच्यामुळे स्वतः आपण कॉलेजला फोन करून सर्व माहिती जी आहे ती विचारून घ्यायची आहे.